हर्षल सांगा.
आमचाच फोटो मला बी हसायला लागते रे.
सगळ्यांना काढायचं आहे, माझा एकटा काढायला लागलेस.
काय बोलणार आहेस का?
चौघच आहे ते काय?
पुन्हा वैताग आहे नाही म्हणलं तर काय बरोबर आलं.
उपस्थित सर्वांना नमस्कार. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपल्या महाराष्ट्र भूमी आणि या महाराष्ट्र भूमीतील सद्गुरू धोंडीराज महाराजांच्या नगरीमध्ये असणारे पलूस हे गाव आणि या पलूस गावातील आज अतिशय पाच सप्टेंबर रोजी एक अतिशय प्रेरणादायी आणि सर्वांना एक स्फूर्ती देणारी आणि सर्वांच्या समोर एक आदर्श निर्माण करणारी एक घटना आज आपल्या पलूस नगरीमधून घडते आहे. पलूस गावचे सुपुत्र आणि त्याचबरोबर इस्लामपूर नगरीचे सुपुत्र या ठिकाणी चौघांची पलूस ते अयोध्या ही सायकलवारी आज रोजी या ठिकाणाहून सुरुवात होत आहे. आज पाच सप्टेंबर शिक्षक दिन आहे आणि त्याचबरोबर आज ईद ए मिलाद असा संयुक्तिक असा आजचा दिवस आणि आजच्या दिवशी ही पलूस नगरीतून होणारी सुंदर अशी सायकलवारी एक संपूर्ण देशाला फिट इंडिया हा एक संदेश घेऊन पलूसमधून आदरणीय सचिनदादा निकम, त्याचबरोबर डॉक्टर उमेश कुमार पाटील, त्याचबरोबर यामध्ये आज पाच सप्टेंबर आहे आणि पाच सप्टेंबर दिनाचं औचित्य साधून शिक्षक वर्गाचं प्रतिनिधित्व करणारे विकास पाटील सर आणि त्याचबरोबर या सर्वांचे मार्गदर्शक म्हणून आपण जे इस्लामपूर नगरीचे एक ख्यातनाम असे प्रसिद्ध वकील म्हणून ज्यांचं नाव आहे ते आदरणीय अरविंद मोहिते साहेब, अशा चौघांची आज पलूस ते अयोध्या सायकलवारी या ठिकाणाहून सुरू होत आहे. पलूस नगरीच्या आणि त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब आणि संपूर्ण क्रीडा क्षेत्राच्या वतीनं त्यांना आज या त्यांच्या या अतिशय एक चांगल्या प्रेरणादायी अशा उपक्रमासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मी त्यांना भरपूर अशा खूप खूप शुभेच्छा देतोय. त्यांची ही सायकलवारी अतिशय चांगली आणि एक आदर्श निर्माण करणारी ठरणार आहे. यापूर्वी त्यांचे खूप छान असे प्रवास आतापर्यंतचे झालेले आहेत आणि ही वारी सर्वांना एक आदर्शवत ठरो अशी आपल्या सर्वांच्या पलूस नगरीच्या वतीनं, त्याचबरोबर आपल्या पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीनं त्यांना खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि एक चांगला आदर्श आज संस्कारक्षम पिढीपासून ते आबालवृद्धापर्यंत हे मंडळी ठेवत आहेत. त्यामुळं आपण त्यांना खूप शुभेच्छा देऊया आणि ही वारी त्यांची सफल होवो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. छत्रपती शिवरायांच्या त्याचबरोबर धोंडीराज महाराजांच्या चरणी आपण त्यांच्या या प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा देऊया.
धन्यवाद.
सद्गुरु धोंडीराज महाराज की जय.
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस.
बारा पाच सतरा खतरा चालू. जय श्रीराम.
हा शिस्तीत.
निघल्या.
चला दादा.
त्याचबरोबर सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, झाडे लावू, झाडे जगवू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू, कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. हा सामाजिक संदेश, पर्यावरणविषयक, आरोग्यविषयक संदेश घेऊन सुंदर असा त्यांचा सुखकर प्रवास होवो ही शुभेच्छा आणि सदिच्छा.